जानकी ओवीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि ती डॉक्टरांना म्हणत असते की ओवीवर उपचार करा, तिला बरं वाटत नाही आहे. पण डॉक्टर तयार नसतात. ते म्हणतात की पैसे भरा, मग आम्ही उपचार चालू करू. पण जानकी म्हणते, असे कसे डॉक्टर, तुम्ही जेव्हा डॉक्टर होतात तेव्हा शपथ घेतात की आधी तुम्हाला पेशंटच्या आरोग्याची काळजी घ्यायची असते आणि कुठून आलं हे तुमच्यामध्ये, आधी पैसे भरायचे आणि मग पेशंटवर उपचार करायचे. जरा तरी तुमच्यामध्ये माणुसकी आहे की नाही? मी एक आई म्हणून तुमच्याकडे ही मागणी करत आहे, असं जानकी डॉक्टरांना म्हणत असते. कारण की ओवीची तब्येत बरी नसते, ओवीच्या पोटात दुखत असतं, ओवी बेशुद्ध झालेली असते. जानकी डॉक्टरांकडे खूप रिक्वेस्ट करत असते की ओवीवर पटकन इलाज करा. आणि मग डॉक्टरांना जानकीचं बोलणं ऐकून खूप पश्चाताप होत असतो आणि डॉक्टरला त्यांची शपथ आठवते. तेव्हा जानकी म्हणत असते की तुम्ही कसले डॉक्टर आहात असे, तुम्ही जर तुमच्या आणि जानकी म्हणत असते की आम्ही तुमच्याकडे एक देव म्हणून येत असतो, आम्ही तुम्हाला देवाची जागा दिलेली आहे, तुम्हाला देव मानतो, कारण की आम्हाला माहीत आहे तुमच्याकडं आल्यावर आमच्यावर विलाज होतील. आणि माझी ओवी म्हणत होती की मला तिला माहीत होतं डॉक्टर मला वाचू शकतात आणि ती म्हणत होती आई माझ्या पोटात दुखतं आहे आणि मला डॉक्टरांकडे घेऊन जा. आणि तिलासुद्धा माहिती होते की डॉक्टर मला वाचू शकतात. एवढ्या एवढ्या मुलीचा तुमच्यावर विश्वास आहे आणि तुम्ही पैशाची मागणी करतात आणि तो देव वरती आहे ना, त्या देवालासुद्धा माहिती आहे, देवाने देवाची जागा तुम्हाला दिलेली आहे. आणि मग डॉक्टरांना जानकीच्या बोलण्याने त्यांचे डोळे उघडतात आणि जानकी म्हणते बघा ना माझी मुलगी कशी पडली आहे. तेव्हा जानकी खूप रडत असते आणि डॉक्टर म्हणतात सॉरी मॅडम, आम्ही लगेच उपचाराला घेतो. आणि मग डॉक्टर इथं ओवीचा उपचार करण्यासाठी तयार होतात. इथे ऋषिकेश सुटलेला असतो. ऋषिकेश म्हणतो मी ऋषिकेश रणदिवे आहे, असा पळून जाणाऱ्यांमधला नाही आहे. आणि मग ऋषिकेश तात्यासाहेबांच्या गुंडांच्या तावडीतून तिथून सुटतो आणि सुखरूप घरी येतो. इकडे ऐश्वर्या आई नानांच्या रूममध्ये आलेली असते. ऐश्वर्या म्हणते केव्हाची खंब्यासारखी बसली आहे ही बाई, केव्हा बाहेर जाईल, मला प्रॉपर्टीचे कागद शोधायचे आहे, काय करू आणि मला कोणत्याही परिस्थितीत ते प्रॉपर्टीचे कागद शोधायचे आहे. तेव्हा इथे सुमित्रा ऐश्वर्याला म्हणत असते अगं जानकीने मला फोन केला पैसे मागण्यासाठी, तिला थोडीही लाज वाटली नाही का आणि कशासाठी तिला पैसे लागत असतील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते आई तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही बरोबरच केलेलं आहे. पण सुमित्राला कुठेतरी खटकत असतं की मी चुकले आहे का काय. ती सारखं सारखं त्या ऐश्वर्याला विचारत असते की खरंच ऐश्वर्या मी काही चुकीचं केलं आहे का, आणि जानकी ह्या घरातून गेली, मी तिला मुलीची माया दिली, तिला कधीच अनाथ वाटून दिलं नाही आणि तिने बघ ना काय केलं आणि आता ती माझ्याकडे वर तोंड करून पैसे मागत आहे, पण मी तिला पैसे देण्यासाठी नकार दिला आहे. मला काहीच कळत नाही की मी काय करू. आणि मग इथे ऐश्वर्याला ती सगळं सांगत असते, खरंच काही ती अडचणीत तर नसेल ना, तिला मी पैसे देण्यास नकार दिला, काही चूक केली का, आणि खरंच जर काही जर प्रसंग तिच्यावर असला, कुणी आजारी असलं तर. मग इथे तिला खूप वाईट वाटत असतं. ऐश्वर्या म्हणते, आई तुम्ही खूप काळजी करू नका आणि तिने काय केलं आहे बघितलं आहे ना, ती घर सोडून गेली. आणि मग इथे जानकीला खूप वाईट वाटत असते. ओवी बेशुद्ध असते. ओवीवर उपचार करत करत असतात डॉक्टर आणि मग इथे देवाची प्रार्थना इथे जानकी करत असते. तिला खूप वाईट वाटत असतं की जानकी इथे ओवीने तो केक खाल्लेला असतो. ऋषिकेशसुद्धा धावत पळत तिथे येतो आणि त्यांची दोघांची वेडी माया. इथे ओवीची त्यांना खूप आठवण येत असते. ओवीसारखी छान मुलगी आणि ती आज खूप मरणाच्या दारात असते आणि दोघेही एकमेकांना एकमेकांची साथ देत असतात, ऋषिकेश आणि जानकी. तेव्हा इथे जानकी म्हणते की तुमची अवस्था अशी कशी झाली, काय झालं? तेव्हा इथे ऋषिकेश म्हणत असतो, ऋषिकेश जानकीला सगळं सांगत असतो की मी गुंडांनी मला पकडलं होतं, त्यांच्या तावडीतून मी सुखरूप बाहेर आलेलो आहे. आणि मग इथे जानकी खूप रडत असते. जानकी म्हणते, मी किती कॉल केले तुम्ही, पण एक कॉलसुद्धा तुम्ही उचलला नाही. आणि इथे ओवीला खूप भूक लागली होती आणि तुम्हाला शोधायला मी बाहेर गेले होते, तितक्यात ओवीने केक खाल्ला आणि तिची अशी अवस्था झाली. तेव्हा इथे ऋषिकेश म्हणतो की आपल्या लेकराची काय अवस्था झाली आहे, खूप छान मुलगी आणि तिच्यावर काय हा प्रसंग आला आहे. आणि मला ज्या गुंडांनी पकडलं होतं त्यांची माझी काहीही ओळख नव्हती, तरी देखील त्यांनी मला पकडलं. मला वाटतच होतं की काहीतरी गडबड आहे, काहीतरी होणार आहे. आणि मग ऋषिकेश खूप जानकीला सगळा तो घडलेला प्रसंग सांगत असतो. ऐश्वर्या मात्र इथे नानांना म्हणत असते की अरे म्हाताऱ्या, कुठे ठेवले आहे ते प्रॉपर्टीचे कागद, सांग ना, का तू मला असं हे करत आहे. ऐश्वर्या खूप प्रॉपर्टीचे कागद शोधत असते आणि तिथे नानांना दोष देत असते आणि ती घरभर इथे प्रॉपर्टीचे कागद शोधते, पण तिला काय कुठेच सापडत नाही. तिला तो कागद सापडतो जिथे नानांनी गोल काढलेला होता. मग ती नानांना म्हणते की काय आहे म्हाताऱ्या, सांग हे लवकर. आणि मग इथे जानकी म्हणते, हे काय नक्की असेल, कसला गोल आहे? नाना मनात म्हणतात की तुला कधीच कळणार नाही की हे काय आहे, हे पार्वतीची शेवटची आठवण आहे. आणि ऋषिकेशच्या हातात जे कडं आहे त्यावर जो नंबर आहे आणि तो देवाऱ्याचा नंबर आहे. जेव्हा तो हा नंबर टाकल्याशिवाय तो देवाऱ्याचं कप्पा खोलणार नाही आणि त्यातच प्रॉपर्टीचे कागद आहे, हे तुला कधीच सापडणार नाही असं नाना म्हणत असतात. आणि ऐश्वर्या तो कागद बघत असते. नाना म्हणतात, तू कितीही बघ, कितीही काहीही कर, आकाश पातळ जरी एक केलं ना तरी हे तुला कळणार नाही की तुला प्रॉपर्टीचे कागद कधीच सापडणार नाही. इथे जानकी म्हणते, मला माहिती होतं की तुमच्या हा प्रसंग येणार आहे, म्हणूनच मी तुम्हाला खूप सारे कॉल करत होते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी, हे सगळं तुला कसं माहिती? आणि मग जानकी सांगते की ऐश्वर्याचं आणि तात्यासाहेबांचं बोलणं मी ऐकलं होतं. ऋषिकेश म्हणतो, तू तात्यासाहेबांचं आणि ऐश्वर्याचं बोलणं कुठे ऐकलं होतं आणि हे सगळं तुला माहिती होतं, पण आता मी परत जोमाने उभा राहत आहे तर यांना हे सहन होत नाही आहे आणि ते अशी मागून माझ्या पाठीवर सुरी घोपसत आहे असंही ऋषिकेश म्हणत असतो आणि ऋषिकेशला खूप पश्चाताप येत असतो. ऐश्वर्या मात्र इकडे ऐश्वर्याला काही प्रॉपर्टीचे कागद सापडत नाही आणि ती नानांना दोष देत असते. ती नानांना म्हणत असते की म्हाताऱ्या, तुझा एक हात तर निकामी झाला आहे, दुसरा देखील करेल. आणि मग इथे ऋषिकेश म्हणतो की जानकी, तू हे कुठे ऐकलं? पण जानकीला परत आठवतं की मी हे रणदिव्यांच्या घराच्या बाहेर ऐश्वर्याचं आणि तात्यासाहेबांचं बोलणं ऐकलं होतं. हे जर सांगितलं तर रागावतील. आता ओवी मरणाच्या दारातून परत येईल का?